Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी मीरा रोड स्टेशन या ठिकाणी उभा आहे आणि याच ठिकाणी बेलापूरमध्ये ज्या घटना घडल्या, जी बलात्काराची घटना घडली, ज्या चिमुकल्या दोन मुलींवरती जे बलात्कार करण्यात आला, या सर्व विषयाचा निषेध करण्याकरता, त्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या वतीने, या पक्षाच्या वतीने आज मीरा रोड स्टेशन या ठिकाणी फाशीची शिक्षा द्या म्हणून आंदोलन करण्यात आलेलं आहे. चला तर मग पाहूया या आंदोलन करण्याचं आंदोलनकर्त्यांचं काय मत आहे, जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र.
चिमुरड्यावरती जो बलात्कार झाला, सरकार म्हणतो लाडकी बहिणीच्या योजना आणल्या आणि वाचींवरती असे प्रसन्न व्हायला लागले. पुढे धक्का पुढे ह्याच्यामध्ये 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 गृहराज्यमंत्री या महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस हा नाकामी आणि एक बदनसीब उपमुख्यमंत्री असा महाराष्ट्र राज्याला भेटला आणि त्याच्याच कालखंडामध्ये अशा लहान लहान मुलीवरती बलात्कार व्हायला लागले. त्या निषेधासाठी मीरा भाईंदर जिल्हा प्रमुख प्रभाकरजी म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही निषेधाची निषेध चौक.
या ठिकाणी आणि तिचा निषेध करण्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी मीरा रोड स्टेशनला आलेले आहेत, कशा पद्धतीने निषेध करताय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा जाहीर निषेध होतोय आणि मीरा रोडमध्ये सर्व पक्षीय आणि खास करून शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुखांच्या आदेशाने सर्व शिवसैनिक रस्त्यावरती उतरले निषेध करण्यासाठी. थोडक्यात एवढंच सांगेन की हे सरकार जे निष्क्रिय सरकार आहे आणि जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी राजीनामा द्यावा, कारण त्यांच्या कारकिर्दीत झालेली या घटना आहेत आणि मला वाटतं ते जो आता जो मिंदे सरकार जो आहे त्यांच्याच कारकिर्दी याच्या अगोदर अशा कसे भयंकर प्रकार घडले नाहीत आणि त्यांनी तो राजीनामा द्यावा हीच मागणी आहे, दुसरं काही नाही आहे. आणि हे मेणबत्ती करणं आणि जमावबंदी करणं आणि मोर्चा काढणं याच्यापेक्षा जे जे नालायक कृत्य करतात त्यांना ताबडतोब तिथे फाशी द्यावी, नाहीतर त्यांना गोळ्या घालून मारावे, हीच एक मागणी असेल, दुसरं काही नाही.
लाडकी बहीण योजना याच्यावरती या ठिकाणी आक्षेप नोंदवला जातो.
लाडकी बहीण काय, लाडकी बहिणीला पंधराशे देतात पण बहिणींचं रक्षण होतंय का? म्हणजे पंधराशे घ्या मोकाट सोटा आणि त्यांचे जे त्यांच्या पक्षातील असतील किंवा इतर पक्षातील, आता बीजेपी पक्षातील तर किती आमच्याकडे व्हॉट्सअपला आलेल्या नोट्स आहेत, फुटेज आहेत, व्हिडिओ आहेत की त्यांचेच काही काही नेते मंडळींची मुलं आहेत, असेच अत्याचार चालू आहेत. त्यांना काय फरक पडत नाही, कारण सरकारचा हात त्यांच्या डोक्यावर आहे. ते पंधराशे देण्यापेक्षा मुलींवरती, मुलांवरती आणि ज्या स्त्री आहेत, आपल्या आई बहिणी आहेत, त्यांचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे. मला वाटतं याला जो जिम्मेदार आहे, तो गृहमंत्री आहे, त्यांनी राजीनामा द्यावा, हेच मागणी असेल.
काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी रोष व्यक्त केला जातोय सरकारच्या विरोधात, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी घटना घडली त्याचा सर्वप्रथम तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा उडालेले आहेत. सरकारचं कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आहे सगळ्या गोष्टीवर. माता भगिनी सुरक्षित नाही आहे राज्यामध्ये. दर तासाला पाच माता भगिनींवर अत्याचार होतोय. दोन गेले दोन वर्षामध्ये महाराष्ट्र अख्ख्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे महिला अत्याचारामध्ये. कायद्याचा धाक राहिलेला नाही. गृहमंत्री सपशेल अपयशी ठरलेले आहेत. त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे, कारण अशा गृहमंत्र्याच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या महिला सुरक्षित नाही, माता भगिनी सुरक्षित नाही आणि सरकार सुद्धा या नैतिक दृष्ट्या लोकांनी सर्वांनी राजीनामा देणं अत्यंत गरजेचं आहे.
जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तात्काळ झाली पाहिजे, तात्काळ झाली पाहिजे. आणि मी तर सांगतो की हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात तर चालवतीलच, चालवलाच गेला पाहिजे, परंतु त्याही पलीकडे जाऊन कायद्याचा एक धाक राहिला पाहिजे आणि अशा आरोपींना सर्वांच्या समक्ष एक फाशीची सजा सुनावणं हे जरुरी आहे आणि सामान्य जनतेची सुद्धा इतकी तीव्र भावना आहे.
भाई बोला. एकीकडे या ठिकाणी महिलांना संरक्षण दिले जात नाहीये, सरकार कुठेतरी अपयशी ठरते, काय सांगाल?
बघा, आता जर तुम्ही पाहिलंच का बदलापूरची घटना की एका मुलीवर ना दोन दोन मुलीवर आहे अत्याचार, आणि मुलींचं वय पावणे चार वर्ष म्हणजे तीन वर्ष काहीतरी सात महिन्याची मुली, आणि ती मुलीनी जेव्हा मुली आजारी पडली आणि एक मुलगी सांग- ज्यांनी सांगितलं त्यांच्या पालकांना का मला अशा अशा ठिकाणी मला प्रॉब्लेम होतो, तेव्हा त्या गोष्टी कळल्या का या मुलींवर त्याच शाळेमधला एक शिपाई होता चोवीस वर्षाचा, त्याचा मला वाटतं काल बघितलं असेल त्याचे फोटो वगैरे, अशा नराधमाने त्या दोन मुलींवर अत्याचार बलात्कार करून, आणि तो पण मोकाट होता, आता म्हणजे तो त्याला काहीच पडलेलं नव्हतं का मी काय करतो काय नाही. म्हणजे मी माझं तर पहिलं म्हणजे मत असं आहे की ती शाळा जबाबदार आहे, कारण बऱ्याचशा शाळेमध्ये मावशी म्हणजे त्यांच्या ज्या पन्नास सहा वर्ष पुढच्या पुढील मावशी असतात त्या त्या का कामासाठी त्यांना नियुक्ती केलेली असतात. पण कुठच्या या शाळेला दुर्बुद्धी सुचली, हे आदर्श विद्या मंदिर, मग शाळेचं नाव काय आदर्श, आणि यांचा आदर्श काय, ते चोवीस वर्षाचा मुलगा मुलींच्या मुलींना सांभाळतोय, म्हणजे हे दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, या हिंदुस्थानचं दुर्दैव आहे. अशा ठिकाणी खरं तर बोललं तर एक महिलाच पाहिजे या मुलींना ज्या दोन नंबरला एक नंबरला मिळण्यासाठी त्यांचं रक्षण करण्यासाठी. आणि ही जे आज काल झालं सात तास आंदोलन आणि त्याच्यानंतर लाठीमार, मी त्याच्यानंतर मीरा भाईंदर शहरातर्फे आम्ही सर्व महाविकास आघाडीतर्फे या सरकारचा निषेध करतो. तुम्ही पंधराशे रुपये देऊन जे महिलांसाठी जे म्हणतात लाडकी बहीण, जे पुढचं भवितव्य म्हणजे मुलींचं जे भवितव्य त्याच नंतर तुमच्या बहिणी होणार, त्या तुमच्या आई होणार आहेत, तर त्यांचं जर रक्षण होत नसेल तर तुम्ही या पंधराशे रुपयाला मला वाटते तुम्ही कुठेतरी नाकामयाब आहेत. आणि मी या आमच्या महाविकास आघाडीतर्फे या सरकारचा निषेध करतो.
सर, खूप मोठं आंदोलन या ठिकाणी मीरा रोड स्टेशनला करण्यात आलेलं आहे, कसा निषेध करता सरकारचा?
शिवसेना मीरा भाईंदरच्या वतीनं या ठिकाणी आपण आज फार प्रचंड प्रमाणामध्ये शिवसैनिक आणि महिला आघाडी एकत्र झाली आणि त्यातूनच आपण हा निषेधाचा आज या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी लाडकी बहीण लाडकी बहीण करायची आणि लाडक्या बहिणींच्या मुलींना हा त्यांचं लैंगिक शोषण करायचं, हे शासनाचं दुटप्पीपणाचं धोरण हे कितपत योग्य आहे? हे जर या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना हे गृह खातं जर परवडत नसेल किंवा त्यांना ते जमत नसेल तर त्यांनी पहिलं प्रथमतः तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्यानंतरच ह्या बाकीच्या गोष्टीवर तुम्ही कारवाई करा. कारण हा गृहमंत्री अक्षरशः सपशेल अगदी अपयशी झालेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडत आहेत की ज्या लाडक्या बहिणीचा नारा लावायचा आणि त्यांच्याच मुलांचं मुलींचं शोषण करायचं, ही पद्धत या महाराष्ट्राची किंवा ही संस्कृती या महाराष्ट्राची नव्हती, कधीच नव्हती. पण ह्या शासनाच्या कालावधीमध्ये हे सगळं आज काम चालू आहे. त्यामुळे प्रथमतः महाराष्ट्र शासनाच्या या आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रथमतः निषेध करतो आणि गृहमंत्र्यांनी त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन हे शासन तुम्ही दुसऱ्यांच्या ताब्यात द्या, राष्ट्रपती राजवट लागू करा. कारण इथे अनेक घटना अशा अनैतिक घडत आहेत. गेल्या सहा सात महिन्यापासून आपण पाहिलं की या शासनाचं कुठलीच पकड या प्रशासनावर नसल्यामुळे हे सगळ्या घटना घडत आहेत.
आरोपींना
आरो ह्या आणि ज्या काल घटना घडल्या त्या आरोपींना तुम्ही तात्काळ फाशी द्या अशी संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. आपण गेल्या बारा तासामध्ये पाहिलं जे बदलापूरमध्ये आज घटना घडली, ज्या बदलापूर शहरामध्ये आज रेल्वे रोको केलं, आज अख्खी ती जनता त्या शहरातली खाली उतरली. त्याचा हाच एक हे आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. आणि शेवटी आंदोलन करताना तुम्ही लाठीचार्ज करता किंवा महिलांवर लाठीचार्ज करता, हे सुद्धा शासनाला योग्य नाही आणि ते त्याला भारी पडेल अशा प्रकारची मी माझी भावना व्यक्त करतो.
सुरेशजी, दुर्दैवी घटना घडलेली आहे, दोन मुलींवरती बलात्कार झालेला आहे, ज्या चिमुकल्या होत्या, कसा निषेध व्यक्त करता?
धन्यवाद.
सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने युवा सेनेतर्फे मी या घाणेरड्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. जे आताचं हे बलात्कारचं प्रकरण लगातार चालू आहे या महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात म्हणा, मला वाटतं हे आपलं सरकार, देशातलं सरकार, राज्य सरकार हे दोन्ही झोपलेलं आहे. आता सगळ्यांनी म्हटलं की लाडकी बहीणचे पंधराशे देण्यापेक्षा लाडकी बहिणीला सुरक्षा द्या. या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीला सुरक्षेची गरज आहे. जर तुम्ही एका रात्री नोटबंदी करू शकता, जर एका रात्री तुम्ही सरकार बदलू शकता, एका रात्री रातोरात तुम्ही मुख्यमंत्री नाव बदलू शकता, तर एका रात्री तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा देऊ शकत नाही, एका नराधमाला शिक्षा देऊ शकत नाही. हे कसलं घटनाबाह्य सरकार आहे. हे ना या राज्याच्या सरकारशी, राज्याच्या लोकांशी काही घेणं देणं नाही. हे फक्त आपली पोळी बाजूला आलेले आहेत. आता हे लाडकी बहीण हे फक्त दोन महिन्यापुरतं यांचं इलेक्शन पुरतं यांचं काम आहे, बाकी याच्यानंतर यांना बहिणीशी काही घेणं देणं नसतं. त्यामुळे मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला, या देशातील जनतेला सांगतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण ह्यांना यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहायचं नाही. आणि जे काही आता महाराष्ट्रामध्ये घडते, अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतोय, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि एवढाच निवेदन करतो की या ज्या नराधमानाला मला वाटतं की फाशी सजा नाही दिली पाहिजे, भर चौकात यांना टांगून पेटवलं पाहिजे. तेव्हा जाऊन पुढच्या पिढीला, पुढे येणाऱ्या गुन्हेगाराला ती भीती राहील मनामध्ये की जर आपण या राज्यात असं काही केलं तर आपली आपली पण अशीच दशा होऊ शकते. एवढं बोलून मी तुर्तास सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस, जास्त बोलू नका. काय सांगाल, एक दुर्दैवी घटना झालेली आहे, बलात्कार झालेला आहे चिमुकल्यावरती, कसा निषेध करतात?
प्रथम तर मी पूर्ण महाराष्ट्रातर्फे, आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जाहीर निषेध करतो या गोष्टीचा. आणि हे बोलू इच्छितो की जसं की आता आपण इथे बदलापूरमध्येच नाही तर असं पूर्ण भारतामध्ये असे प्रत्येक गोष्ट घडतायत. तर आपले जे नेतृत्व आहे, जे महाराष्ट्राचा, जे भारताचा नेतृत्व करतायत, तर त्यांना या गोष्टीमध्ये लक्ष द्यायला पाहिजे. ते लोक घरी बसून आता आपल्या मणिपूरमध्ये झाला, तिथे आजपर्यंत आपल्या जे भारताचे नेतृत्व करतायत त्या लोकांनी जाऊन अजून पाहिलं नाहीये काही. आज बदलापूरमध्ये झाला, भारता आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत ते अजून सुद्धा तिथे गेले नाहीयेत आणि अजून व्हिजिट करून त्यांनी पाहिलं नाही तिथली काय परिस्थिती आहे, तिथल्या लोकांवर काय घडतंय. तर हे सगळं कुठे ना कुठे थांबायला पाहिजे आणि कुठे ना कुठे ह्या गोष्टीचा पूर्ण भारताने एकत्र होऊन निश्चितपणे याचा निश्चय करायला पाहिजे आणि याचा थांबवला पाहिजे. यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की आवाज उचला आणि हे सगळं थांबवून आपण एक प्रयत्न करूया.
साहेब, मीरा रोड स्टेशनलाच आज एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेलापूरमध्ये जी घटना झाली तिचा निषेध केलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही निषेध करता, काय सांगाल?
हो, असं आहे की बदलापूरमध्ये जी दुर्घटना घडली याला पूर्णतः ते शाळेचं मॅनेजमेंट जबाबदार आहे. कारण लहान लहान मुलींना बाथरूममध्ये घेऊन जायला त्यांनी मावशी ठेवली पाहिजे, महिला ठेवल्या पाहिजे. त्यांनी जर अशा मुलाला जर ठेवलं असेल तर विकृती आलेल्या माणसाचं सुद्धा काउन्सिलिंग करून ठेवायला पाहिजे. मला असं वाटतं खऱ्या अर्थानं ही शाळेची जबाबदारी आहे. म्हणून सर्वप्रथम या शाळेचे जे संचालक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना उचलून पहिले जेलमध्ये टाकलं पाहिजे, त्यांना पनिशमेंट होण्याची गरज आहे. दुसरा विषय जो आहे की तो जो नराधम पकडलाय, मला असं वाटतं मी समाजाच्या वतीनं त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशा पद्धतीची आमची सर्वांची मागणी आहे, पुऱ्या समाजाची मागणी आहे.
पोलिसांनी सर अकरा तास उशीर केला होता.
पोलिसांनी जे अकरा तास लावले, का एवढा उशीर झाला त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं फार मोठ्या महिला अधिकारी उपाधीक्षक त्याच्यावरती नेमल्यात असं आजच मी बातमी वाचली. तर त्या अनुषंगानं त्यांनी चौकशीमध्ये त्यांच्या जे काय आहे ते समोर येईल. जर अधिकारी गुन्हा दाखल करायला जर निश्चित काही चूक करून त्यांनी जर वेळ लावला असेल तर त्या अधिकाऱ्याचं सुद्धा सस्पेन्शन व्हायला पाहिजे, त्याला सुद्धा निलंबित करायला पाहिजे, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. राहिला विषय सरकारचा, तर महाराष्ट्राचे गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री हे निव्वळ इतर पक्षाच्या नेत्यांना फोडण्यामध्ये आणि त्यांचा पक्ष मजबूत करण्यामध्ये लागलेले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेवरती.